नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्यावर अटकेसह कठोर कारवाईच्या मागणीसाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आंदोलन केलं. तसंच मेहबूब शेख यांना ठाणे जिल्हा बंदी देखील यावेळेस भाजपच्या वतीने जाहीर करण्यात आली. औरंगाबादेतील एका उच्च शिक्षित तरुणीवर अत्याचार केल्याचा आरोप मेहबूब शेख यांच्यावर करण्यात आला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या कृपाआशीर्वादामुळे त्यांना अटक करण्यात येत नसल्याचा आरोप देखील यावेळेस करण्यात आला. भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. शहराध्यक्ष श्री सारंग मेढेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्यासह युवा मोर्चा आणि महिला मोर्चाचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने गेल्या अनेक वर्षांपासून 31 डिसेंबरच्या रात्री रक्तानंद ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात येतं. छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर यंदा देखील या रक्तदान शिबिराचा सोहळा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती आज देण्यात आली. नगरविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील हा उपक्रम रक्तानंद ग्रुपच्या माध्यमातून सुरू ठेवला आहे. या कार्यक्रमात दरवर्षी मोठ्या संख्येने नागरिक रक्तदानासाठी सहभागी होत असतात. जिल्ह्यातील आमदार, खासदार, शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी या संपूर्ण मेळाव्यात सहभागी होतात. रक्तदान शिबिराला तरुणाईचा प्रतिसाद उत्तम असतो. महाराष्ट्रातनं अनेक युवक युवती या शिबिरामध्ये आपली उपस्थिती लावत असतात. 25 वेळा रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला रक्तकर्ण या पुरस्काराने या निमित्ताने गौरवण्यात येतं. कोविडच्या साथीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने रात्री 11 वाजल्यानंतर संचारबंदी घोषित केली असल्याने यावर्षी रक्तदान शिबिर सायंकाळी 5:30 ते रात्री 10 या वेळात संपन्न होईल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. मुंबई, नवी मुंबईसह ठाण्यात देखील थंडीचा कडाका वाढला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 15 अंश सेल्सिअसची तापमानाची नोंद होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाण्यात देखील 17 ते 18 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे नागरिकांना गुलाबी थंडीचा आनंद सध्या लुटता येतो आहे. काही जण घराबाहेर स्वेटर, कानटोपी, मोजे घालून बाहेर पडत आहेत, तर दुसरीकडे नित्यनेमाच्या कामासाठी सकाळी घराबाहेर बाहेर पडणाऱ्यांना थंडीचा अनुभव घेता येतोय.
तर व्यायाम आणि जॉगिंगवर भर देणाऱ्यांना देखील यंदा गुलाबी थंडीचा अनुभव घ्यायला मिळतो आहे.
काल रात्रीपासूनच थंडी आहे शहरामध्ये. काल रात्री आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हाच थंडी होती, त्यामुळे आज सकाळी आम्ही स्वेटर वगैरे घालून बाहेर पडलो. गेल्या वेळेस म्हणजे पेक्षा रोज जी थंडी असते त्यापेक्षा जास्त थंडी आज पडलेली आहे आणि आम्ही तेवढी काळजी घेतली, थोडी थंडी वाजते.
मी नेहमी येतो, पण नेहमीपेक्षा जरा आज जास्त थंडी आहे. अर्थातच आपल्याला अशी थंडी अनुभवायला मिळत नाही, कडाक्याची तर सोडाच, थोडीसुद्धा थंडी नसते. त्याच्यामुळे आम्ही ही आपण गुलाबी थंडी म्हणू शकतो. आमच्यासाठी एक चांगला क्षण आहे की आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला अशी थंडी अनुभवू शकतो.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा युवक संकल्प मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळेस युवकांचे अध्यक्ष श्री मेहबूब शेख कार्यक्रमाला उपस्थित होते. युवक शहर अध्यक्ष श्री विक्रम खामकर, राष्ट्रवादी युवक रोजगार सेलचे ओमकार माळी, नगरसेवक जितेंद्र पाटील, महिला कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, परिवहन सदस्य मोहसिन शेख यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस बोलताना शेख यांनी आपण स्वतः अल्पसंख्याक समाजातील आहोत, मात्र देशात भाजपने हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये फूट पाडण्याचं काम सुरू केलं असल्याचा आरोप देखील यावेळेस श्री मेहबूब शेख यांनी केला.
काय नाही, काम करा, मेहनत करा, पक्ष वाढवा, एवढंच संदेश आहे सर. काय
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीवर वन बूथ 10 युथ, तर त्या अनुषंगाने बांधणी करण्याच्या संदर्भातल्या सूचना पदाधिकाऱ्यांना देणं आणि त्या संदर्भात आम्ही जे रोजगाराचे विविध माध्यमातून रोजगाराच्या देण्याचा जो प्रयत्न करतोय, स्वयंरोजगार, रोजगार, त्याची माहिती देणं आणि संघटनात्मक बूथ पातळीवर 10 युवक एका बूथवर असणं, याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आम्ही राज्यभर हे अभियान राबवतो. त्याचाच भाग म्हणून आज ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांशी आज चर्चा केली.
या कार्यक्रमामध्ये युवकांना देण्याच्या नवीन संधी, तसेच येणारे इलेक्शन त्याच्यावरती बूथ बांधणी याच्यासाठी आम्हाला आणि तसेच वेगवेगळ्या नियुक्ती पत्र आणि नियुक्ती देणे याच्यासाठी आम्ही कार्यक्रम घेतला होता.
सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा 7718928626 आणि 9137689004. ऑनलाईन खरेदीसाठी www.rambharose.com. Ram भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे.
70% सेल काय? 70% ऑफ, 70%? छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. 70% ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to 70% super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to 70% off. Conditions apply. Up to 70% धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
एखाद्या व्यक्तीने मनाशी उद्योजक बनण्याचं स्वप्न बाळगलं आणि ते पूर्ण करण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न केले तर आपलं स्वप्न नक्की साकार होऊ शकतं. केक पॉईंट या दुकानाची कहाणी देखील अशीच आहे. श्री मंगेश यांनी हे अशा प्रकारचं केकचं दुकान सुरू करण्याचं स्वप्न बघितलं. त्या पाठीमागची कथा देखील अत्यंत रंजक आहे. लॉकडाऊनमध्ये या ठिकाणी दुसऱ्या नावाने एक दुकान होतं. ते दुकान लॉकडाऊनमध्ये बंद झालं आणि त्यामध्ये मंगेश यांची नोकरी गेली. नोकरी गेल्यानंतर आता करायचं काय असा यक्ष प्रश्न त्यांना पडला. मात्र केकच्या दुकानाचा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी होता, परंतु गाठीशी पैसे नव्हते. मंगेश यांना मदत करण्यासाठी काही हात पुढे आले. त्यामध्ये त्यांच्या भावाचा देखील एक हात होता. आणि मग मंगेश यांनी आपल्या स्वतःच्या मेहनतीने आणि काही जणांच्या मदतीने हे केकचं दुकान स्वतः सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्वतःला केक बनवण्यापासून त्या ग्राहकांची नेमकी मागणी काय असते या सगळ्याची माहिती मंगेशांना होती आणि त्यामुळेच त्यांनी या व्यवसायामध्ये बघता बघता आपला जम बसवला. लॉकडाऊनमध्ये दुकान सुरू करून देखील त्यांनी ग्राहकांच्या पसंतीस उतरतील अशा प्रकारचे केक बनवायला सुरुवात केली.
ग्राहक आपल्या दुकानात जो ग्राहक येईल तो कधीही परत जाता कामा नये, ही एकमेव धारणा मनाशी बाळगून त्यांनी या केकच्या व्यवसायात पदार्पण केलं आणि हे दुकान सुरू केल्यानंतर अवघ्या काही महिन्यामध्ये या दुकानाची आणखी एक ब्रांच देखील त्यांनी ठाणे शहरामध्ये सुरू केली. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला.
केक शॉप असं आहे की प्रत्येकाची साथ आहे. माझ्या मेन भावानी साथ दिली जास्त. लॉकडाऊनमध्ये आमची नोकरी गेली. आमच्या पहिले इथे गिलट्रीप केक शॉप होतं, ते बंद झाल्यानंतर आम्हाला काम नव्हतं, त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं करायचं होतं, बाबा दुसरीकडे नोकरी करायचं, स्वतःहून काहीतरी केलं पाहिजे म्हणून आम्ही स्वतःहून करायचा प्रयत्न केला. पण इथे जेव्हा आलो आम्ही तेव्हा जे ह्या शॉपचे मालक आहेत त्यांनी आम्हाला जास्त सपोर्ट केला. का त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट म्हणजे सर्व काही सपोर्ट म्हणजे जास्त पैशाचाच विषय होता, म्हणजे आमच्याकडे पैशाचा कमी होती थोडी, तर त्यांनी आम्हाला भरपूर मोठा सपोर्ट दिला. या इथे आल्यानंतर ते स्वतःहून विदाऊट डिपॉझिट आम्हाला शॉप दिलं, ते मेन महत्त्वाचं आहे, तेव्हाच आम्ही शॉप घेऊ शकलो. नंतर आस्ते आस्ते आमच्या कस्टमर्स ओळखीचे होते, रिस्पॉन्स चांगला यायला लागला, म्हणून आम्ही इतपत करू शकलो. इथे आम्ही कस्टमर्सला म्हणजे कोणतेही केक्स आम्ही कस्टमर्सला म्हणजे जे पाहिजे ते देतो. जे कस्टमर बोलले पाव केजी केक पाहिजे तर पाव केजी केक बनवून देतो, अर्धा किलो पाहिजे अर्धा किलो बनवून देतो. लाईव्ह किचनमध्ये ताबडतोब 10 मिनिटात केक बनवून देतो आम्ही. आणि कस्टमरला कुठल्याही पद्धतीचं आम्ही जाऊन देत नाही, बाबा कस्टमर असा नाराज होता कामा नये, या गोष्टीसाठी आम्ही जास्त तत्पर असतो. आमच्याकडे cake, pastries, cupcake आमचे जास्त फेमस आहेत. ते मिनी साईजचे कपकेक आहे, रेग्युलर साईजचे कपकेक, हे ऑल ठाण्यामध्ये कुठेच कपकेक भेटत नाही असे कपकेक्स. हे कपकेक्स आहेत, हे काहीतरी वेगळ्या क्वालिटी, म्हणजे याच्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त असं बाकीचे जो लोक जे फ्रेश क्रीममध्ये कपकेक यूज करतात तसे आम्ही बटर क्रीम चांगल्या quality Amul butter cream use करतो, चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट त्याच्यामध्ये यूज केलेलं असतं आणि ते कस्टमरला जास्त आवडतात. आणि त्याच्यामध्ये स्वीटनेसचं पण प्रमाण कमी असतं. चॉकलेट बुकेचा डिमांड अशामुळे आहे की आम्ही जे बुके विकतो ते रिजनेबल याच्यामध्ये विकतो, म्हणजे जास्त कस्टमरला पण परवडतं त्या हिशोबाने आम्ही देत असतो कस्टमरला. चॉकलेट बुकेला जर का कस्टमरला जर का आपल्याला माहिती आहे केक जर का मी 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे हाफ केजी, चॉकलेट बुके पण मी 350 रुपये ठेवले आहे. आणि चॉकलेट बुकेची लाईफ पण अशी आहे की ती मिनी कमीत कमी 6 महिने पण काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याचं जे नेट वगैरे यूज केलेलं आहे ते तुम्ही घरी पण 6 महिने ठेवू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही होऊ शकत. आणि त्यात फ्लेवर यूज करत नाही, त्यामुळे त्यांना फंगस येण्याचे चान्सेस नाही, काहीच नाही असं. कारण का आमच्या केकचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की जे पण मी प्रोडक्ट यूज करतो ते चांगल्याच क्वालिटीचा यूज करतो. आणि मेन विषय असा आहे की मला रॉयल्टी पे नाही करायची, त्यामुळे मला कस्टमरला 2 रुपये कमी घ्यायला पण परवडतात असं आहे. काही करणं जसं काही करणं कसं रॉयल्टी पे करायला लागते, त्यामुळे ते त्यांचा रेट त्याच हिशोबाने सांगणार. आणि मी चांगल्या क्वालिटीचाच माल यूज करतो आहे. आता कॉम्पिटिशन आहे तरच ती मजा असते, काम करण्याची अजून उत्सुकता असते. कॉम्पिटिशनमध्ये कस्टमर आलेला कस्टमर जाऊन द्यायचा नाही, या हेतूने कस्टमरला जास्त आपल्याला रिस्पेक्ट देऊन काम करायचं असते. त्यामुळे जेणेकरून कस्टमर किती खुश होईल त्या हिशोबावर आम्हाला जास्त फोर्स द्यायचा असतं.
काय स्वप्न आहे तुमचं या शॉपच्या बाबतीत?
आता हे शॉप नाही का, आता एक झाले, दोन झाले, अजून करत राहावं. जसं आपल्या मराठी माणसं प्रशांत कॉर्नरचं नाव तुम्हाला लास्ट टाइम बोललो होतो मी, तर ज्यांनी प्रशांत कॉर्नरवाल्यांनी ज्या पद्धतीने करायचं तसं आपल्याला करायची ही आपली एक भावना आहे, ती नक्कीच पुढे होईल. अशीच मालक भेटत, जसं ह्या गिल्टी हे शॉपचं मालक जसं भेटलं तसं अजून पण शॉपचे मालक भेटले तर नक्कीच मी पुढे शॉप टाकत जाईन.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020 26127394.
राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक +91 11 2397 8046. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक +91 22 2530 1740. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक 1800 222 108. टोल फ्री क्रमांक 104. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
एकीकडे ठाणेकर नागरिक नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सिद्ध झालेले असताना दुसरीकडे डाईन एशिया या रेस्टॉरंटनी ठाणेकर नागरिकांचा नवीन वर्षाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी विविध प्रकारच्या योजना आखल्या आहेत. डाईन एशिया हे त्यांच्या वैविध्यपूर्ण जेवणासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी इंडियन, चायनीज, थाई अशा प्रकारचे अनेक पदार्थ मिळतात. त्याचप्रमाणे कबाबच्या देखील असंख्य व्हरायटीज या ठिकाणी उपलब्ध असल्याचं डाईन एशियाच्या वतीने सांगण्यात येतं.
डाईन एशिया हे एक फॅमिली रेस्टॉरंट आहे. ह्यामध्ये फूडची रेलचेल आहे. व्हेज, नॉनव्हेज, फिशमध्ये, तंदूरमध्ये, चायनीजमध्ये, थाईमध्ये अक्षरशः अनेक पदार्थाची रेलचेल आहे याच्यामध्ये. तुम्ही थाई जर म्हटलं तर थाई करीमध्ये व्हेज थाई करी आमची स्पेशालिटी आहे. नॉनव्हेज थाई करी ग्रीन आणि रेड स्पेशल आहे. तुम्ही थाई करी प्राउन्समध्ये घेऊ शकता, फिशमध्ये घेऊ शकता, चिकनमध्ये घेऊ शकता. त्यानंतर तंदूर आयटम जे आपले आहेत ह्याच्यामध्ये आपल्याकडं अनेक प्रकारचे कबाब आहेत.
31 डिसेंबरच्या निमित्ताने डाईन एशियाने विविध प्रकारच्या ऑफर्स ठाणेकर खवय्यांसाठी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ 999 रुपयामध्ये अनलिमिटेड फूडसह या ठिकाणी मेहंदी, टॅटू आणि पंजाबी ढोलचा आनंद देखील ठाणेकरांना लुटता येणार असल्याची माहिती डाईन एशियाचे पगारे देतात.
न्यू इयरच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या गेस्टकरता पदार्थाची रेलचेल ठेवलेली आहे. आमचे दोन पॅकेज केले आहेत आम्ही न्यू इयरकरता. 999 रुपयामध्ये अनलिमिटेड चाट काउंटर. चाट काउंटरमध्ये 5 आयटम आहेत: पाणीपुरी, दहीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, पॅटीस. त्यानंतर लेडीजकरता मेहंदी, टॅटू, मुलांकरता नेल आर्ट, लहान मुलांकरता टॅटू आहेत, पंजाबी ढोल आहे.
त्यानंतर व्हेज स्टार्टरमध्ये 4 प्रकारचे स्टार्टर आहेत. मेन कोर्सला 3 व्हेज आहेत, 3 नॉन व्हेज स्टार्टर आहेत, 4 प्रकारचे आईस्क्रीम आहेत, केक स्लाईस आहे, गुलाबजाम आहेत. हे सगळं 999मध्ये पर हेड अनलिमिटेड आहे.
डायनेशियाच्या माध्यमातून ठाणेकर नागरिकांना केवळ 1999 रुपयामध्ये 3 जणांचं अगदी भरपेट जेवण, त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या पदार्थांची रुचकरता असेल अशा प्रकारचं पार्सल थेट आपल्या घरापर्यंत येणार आहे. केवळ 199 रुपयांमध्ये 3 जण भरपेट जेवू शकतील आणि नवीन वर्षाचा आनंद द्विगुणित करू शकतील असं श्री पगारे सांगतात.
जे 1999चं जे पॅकेज आहे व्हेज नॉन व्हेज, त्यामध्ये 3 लोक आरामशीर खाऊ शकतात. 3 लोक खातील असं पॅकेज आहे ते.
सर्व प्रकारचे कबाब वगैरे सगळं.
सर्व प्रकारचे त्यामध्ये कबाब असतील, चायनीज असेल, थाई असेल, इंडियन असेल, हे सगळं फूड त्यामध्ये आहे. लोकांना त्याची मजा घेता येईल. 3 लोक तर घरचे आरामशीर खाऊ शकतील.
डायनेशियाच्या माध्यमातून आपण अगदी घरपोच आपलं जेवण मागवू शकणार आहेत. होम डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी या क्रमांकांवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.